Good morning मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आता मंडळी आहोत आपण नॅशनल हायवे थर्टी एटवर, थर्टी एट ए. आणि आता आपण चाललो आहे लग्नाला आहे का, पुण्यामध्ये एक लग्न आहे, त्या लग्नासाठी चाललो आहे. आणि आम्ही यावेळेला बाईकनेच जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर सध्या आता आहोत आम्ही नवी मुंबई महानगरपालिकेच्या इथे पाठीमागे बघत असाल, तुम्हाला दाखवतो, दिसते काय पाठीमागे महानगरपालिकेचं ऑफिस आहे, हे बघा. आणि आपला राष्ट्रध्वज उंच असा. तर च मंडळी आम्ही सुरुवात केली आहे. आता गाडी देताना गाडी आम्ही फुल करून आणली, कारण पेट्रोलचं तुम्हाला माहिती आहे जरा प्रॉब्लेम चालू होता, स्ट्रा स्ट्राईक वगैरे चालू होतं, त्यामुळे कुठे पेट्रोल मिळत असतं की बहुतेक पेट्रोल पंपावर पण गर्दी आहेत, त्यामुळे आम्ही गर्दी टाळण्यासाठी कालच पेट्रोल टाकी फुल केली होती. कितीचं पेट्रोल भरलं होतं समीक्षा?
आधी होतं दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशीचं पेट्रोल भरलं आहे आणि गाडी फुल केली आहे. आणि आपल्या आता एकोणतीस हजार एकोणचाळीस किलोमीटर, एक लाख एकोणतीस हजार एक एकोणचाळीस किलोमीटर गाडी किती,
काय?
एक वन किती बारा हजार नऊशे सॉरी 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 बारा हजार नऊशे एकोणचाळीस किलोमीटर गाडी पळालेली, म्हणजे आपण स्टा स्टार्ट केली आहे जर्नी. आता किती किलोमीटर होतात ते बघूया आणि आता निघूया थेट. आता आपण कुठेही स्टॉप नाही करता आपल्याला पटापट पटापट लग्नाला पोहोचायचं आहे, तर जाऊयात आपण. चला भेटू. आता तुम्हाला दाखवत आहात, ॲक्च्युली आपला ट्रॅव्हल व्लॉगच राहील, याच्यामध्ये आपण दाखवू काय काय. आता मगाशी स्टार्ट करणार होतो व्हिडिओ, पण बोललो आधी पटापट पटापट निघूया. तर चला मंडळी, हे बघा मंडळी, इथे दिबा पाटील पाटील विमानतळाचं काम चालू आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई. माझ्या पाठीमागे उलवे गावाच्या बाजूला चालतोय national highway thirty eight A. सगळं धुळीचं वातावरण आहे, बाजूला कुठलं रेल्वे स्टेशन आहे ते पण समजत नाही. National highway three forty eight काय एकदम रोड एकदम सपासप लागलाय मंडळी, मस्त रोड लागला एकदम. आता आम्ही कुठे आहोत हे बघा, national highway three forty eight. चला जाऊया आता आपण एक साईडने एक साईडने.
Sai world city. आता दीड किलोमीटरवर ते नॅशनल हायवे फॉर्टी एट आहे. काय दिसतंय का मंडळी तुम्हाला? रस्ता तर एकदम सुसाट आहे, गाड्या कमी आहेत. काय स्ट्राईकमुळे का काय काय माहित नाही, पण गाड्या तर एकदम कमी आहेत. आता मग आता मंडळी आपण आहोत नॅशनल हायवे फॉर्टी एटला. इथनं पुन्हा एकशे अकरा किलोमीटर आहे. आज गाड्यांची वर्दळ थोडीशी कमी वाटते. आता एकदम आता परत असा वर्दळीचा रोड आलाय. शेडुंगचा टोल नाका आला, शेडुंग. चला आपल्या गाडीला काय, आपल्या टू व्हीलरला तर काय टोल आहे नाही. आ, नीट बसू का मी? आताच आम्ही बारवई नदी क्रॉस केली. रोड तर मोकळे आहेत, पण बघू आता पुढे काय कसं आहे, किती ट्रॅफिक भेटतंय आपल्याला. आता आपण भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्राच्या इथे आहोत. नवी मुंबईचं जलशुद्धीकरण केंद्र, जवाहरलाल जलशुद्धीकरण केंद्र. मंडळी या साईडला मोरबे धरण आहे. मोरबे धरणा मोरबे धरणाच्या इथे आलोय आपण. या साईडला धरणाची भिंत आहे. साऊथ रेल्वे स्टेशन पण आहे इकडे. मंडळी आता नॅशनल हायवे फॉर्टी एटला आणि घाटाला पण सुरुवात होईल आता. आसरेवाडी.
आता मंडळी महडला आलोय. म्हणजे गणपती बसी नाही गेलो आम्ही, अष्टविनायकापैकी एक गणपती आहे कर्जत डायव्हर्जन. आपल्याला स्ट्रेट जायचं. खोपोलीमध्ये आलोय आपण, खोपोली नगर परिषद. आता खोपोली पण सोडलं. परत मंडळी या या रोडला पण म्हणजे अष्टविनायकापैकी दोन गणपती तर आहेत इकडे, महडचा आणि पालीचा. आता मंडळी घाटाला सुरुवात झाली आहे. आपण खोपोली क्रॉस केलं. इथे काहीतरी देवस्थान आहे वाटतं. टाटा पॉवरचं इकडे हे आहे वीज निर्मिती केंद्र. माकडं बघा. तुला चहा प्यायचा का? हा हे बघा घाट बीट बघा. हे बघा मंदिर, शिंगरोबा मंदिर. थोडी गाडी थांबवा.
साईडला घेऊ गाडी. हे शिंगरोबा मंदिर, पाया पडूया. अहो मंडळी, खाली एक्सप्रेस हायवे आहे.
थांबायचं इथे कराय ना, करायला थांबायचं
हम्म? नको कशाला घाटात नको थांबायला, चल तू.
करायचं मला खालचं
या बघा तिकडे समोर रेल्वे ट्रॅक आहे, कुठला तरी पिकनिक पॉइंट आहे. लोणावळ्यामध्ये एंट्री केली आपण, लोणावळा नगर परिषद. हा बघा इकडे खंडाळा बोगदा. आपल्याला जुन्या रोडला वाटतो काय बोगदा बिगदा काय लागला नाही. गाणं आठवतं, खंडाळ्याचा बोगदा. <laughs> खंडाळ्यामध्ये एंट्री मारली आपण. पॉइंट आहेत छोटे छोटे इकडे. आता पॉइंट, आता आपण पॉइंटला काही थांबणार नाही. गाडी घेते.
वन पॉईंट
रसोली टोल नाकापाशी आलोय आपण. म्हणजे मंडळी आपण कारल्याची लेणी जी आहेत ना, जग कार कार्ला, मलवली, ठाणे इकडनं म्हणजे काही एकविरीला पण इकडनं जाता येतं. आणि सरळ आम्ही खामशेत खामशेत क्रॉस केलंय.
बघा, या मंगल कार्यालयात लग्न होतं होतं म्हणजे आता चालू आहे. आम्ही लग्नाला नाही पोचलो. नवरा नवरी जेवायला बसलेत.
ही बघा माझी मामी आणि हे आमच्या मा मामीची हा मामी आणि माझी आजी. आजी चांगली तयार, हा व्यवस्थित बस जरा, आठवण राहील ना. आणि हा मामा मामा <laughs> ब्लॉग बघ उद्या, मामा आणि मामाचा मुलगा. अरे काय कितीतरी जणांचे असे लग्न शूट केलेले ते फेमस झाले एकदम. अश्विनी, अहो मामी अश्विनीचा आता अश्विनीची कधी कधी बोलवत आहे अश्विनीच्या लग्नाला? कधी? नाही सोडून खाणार पण नाही. <laughs> येऊ ना आम्ही, येऊ ना. लय राहायला यायचो पहिले लहानपणीच. काय आता राह
आता मंडळी लग्न उरकून आपण जरा चाललोय समीक्षाच्या घरी. दादा तिच्या वडिलांना भेटून येतो. आता एवढं लांब आलोय तर जाऊया. आवा बाई, थांब ना थांब ना. हे बघा समीक्षाची शाळा, पुणे छावणी परिषद. आणि तिकडे समीक्षा बसले गाडीवर. ट्रॅफिक आहे इकडे, ॲक्च्युली रेल्वेचं फाटक लागलंय, त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होते. हे बघा इकडे रेल्वे फाटक लागतं. घोरपडी मंडळी पूर्ण मिलिटरी एरिया आहे, मिलिटरीचा सगळा एरिया आहे.
अरे दादासोबत मला किती वेळा फोटो काढायचा असेल तर.
आता हवा भरतोय, हा पेट्रोल भरलं इथे. इथे नाही गर्दी पेट्रोल पेट्रोल पंपवर. आता हवा भरतो, आता सरळ इथनं निघायचं हायवे हायवेने. पुण्यामधली मेट्रो रिकामी आहे आता. चला पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आता पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्रॉस करतोय. मगाशी भयंकर ट्रॅफिक भेटली होती, पण आता रस्ता एकदम मोकळा भेटलाय. आम्ही अम्युनिशन डेपो आहे ना देहू रोडला, त्याच्या पुढे आलोय.
हो हो.
आता आम्ही निघालोय. थोडासा चहा बोलत, थंडी भरपूर आहे आणि आम्ही स्वेटर नाही आणले मुळात. तर बोला आधी चहा पिऊया थोडासा मस्त की, नंतर मग हळूहळू पुढे प्रवास करूया. आता इथनं एकशे तेवीस किलोमीटर आहे मुंबई. तो आपल्याला स्लो स्लो जायचं आहे. गाड्या वेगात दिसत आहेत पण आपण स्लो जायचं आहे. ए समीक्षा, कसं वाटतंय या मंडळी चहा प्यायला?
मस्त, डोळे फक्त झोपतात माझे.
परसोली फाट टोल नाक्याच्या इथे समीक्षाने माझं एक्स्ट्रा शर्ट आणलं होतं ते पण घातलं. ॲक्च्युली भरपूर थंडी, आम्हाला थंडीचं एवढं माहीत नव्हतं पण भरपूर थंडी आहे. तर चला हळूहळू निघूया. मंडळी आलो आम्ही घाटकोपर ईस्टला आहे. आणि इकडे खाऊ गल्ली चालू आहे बघा, सगळीकडे खाण्याचे पदार्थ पदार्थ आहेत. आता तेच काहीतरी तेच आता घेतोय, सँडविच घेतोय तनू आणि गट्टूला सँडविच घेतोय. केसांचा फार गुच्छा आलाय. चला मंडळी आता घरी पोहोचू, आता पाच मिनिटात पोचूच.